अशा प्रकारे आपलं लोणचं तयार आहे. छान असं वर्षभर टिकेल असं एवढं लोणचं झालंय. उपवासाला खाऊ शकता, असं चटपटीत छानसं झालंय. हवाबंद बरणीमध्ये हे तयार करून ठेवायचं. कसं झालं ते नक्कीच सांगा.
मी आज लिंबूचं.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण झटपट पटापट असं लिंबूचं छान छान लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी लिंबू हे धुवून घेतलेले आहेत. थांब 2 मिनटं. हां, लिंबू सगळे धुवून घेतलेत, एका चाळणीमध्ये काढून निथळत ठेवायचे आहेत सगळे आपल्याला. काढ सगळे, काढायच्यात लिंबू. आंबट काढ, सगळे लिंबू काढायचेत आणि स्वच्छ धुवून
काय
घेतलेले आहेत ते पुसून घ्यायचेत एकदा कोरड्या कपड्याने आणि ते सगळे कोरडे करायचे. पाणी येतात.
काय हळूहळू काम नाही करायचं.
सगळे लिंबू घेतलेत आणि ते आपल्याला 4 भागामध्ये कट करून घ्यायचेत. 4 भागामध्ये लिंबू कट करायचं आहे आपल्याला. लिंबूचे सगळे 4 तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे 4 पीसमध्ये आपण, आणि त्यातले सगळ्या बिया काढलेल्या आहेत. बिया ठेवायच्या नाहीत, कारण बिया ठेवल्यावरती लोणचं हे आपलं कडवट होईल, त्यामुळे सगळ्या बिया याप्रमाणे काढून घेतलेले आहेत आपण फोर्कच्या साहाय्याने. लागणारं साहित्य गूळ, लाल तिखट, मीठ आणि पिंक सॉल्ट म्हणजे सैंधव मीठ.
आणि आता मिक्सरमध्ये टाकायचे.
हो, लिंबूच्या तुकड्यांना मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती आपण ते करून घेतले. ते मिक्सरच्या भांड्यातनं काढून एका भांड्यात ट्रान्सफर करू. याच्यात टाक. क्रश केलेलं 2 बॅचमध्ये आपण करतोय, थोडं थोडं मिक्सरमध्ये टाकून लिंबू. पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये लिंबाच्या फोडी टाकून परत एकदा क्रश करून घेऊया. हे जे आपण लिंबूचं क्रश केलेलं आहे, मिक्सरमधनं फिरवलं आहे, त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. सैंधव मीठ.
ही बॅडगी मिरची पावडर आहे, म्हणजे काश्मीरी लाल तिखट आहे ते 2 चमचे कलर येण्यासाठी. गूळ आहे हा 1 वाटी मोठा गूळ आहे, म्हणजे जे लिंबू असतं त्या प्रमाणातच गूळ घालायचे आपल्याला. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स करून घेतल्यानंतर कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. हे थोडं 7 ते 8 मिनटं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे पूर्ण मिक्स करून एक 5-6 मिनटं गूळ गरम केल्यानंतर बघायचं त्याला, असं बोट चिटकून बघायचं, असं तार आली की आपला पाक तयार झालेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. गॅस बंद करायचा, हे नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यायचं, मग बरणीत भरायचं, थंड होऊ द्यायचं पूर्ण.